बुद्दगया येथील महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीचं निवेदन बाळापूर तहसीलदार यांना देण्यात आलं. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यात सर्व बौद्ध समाजाच्या वतीनं तसेच बौद्ध भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, सम्यक विद्यार्थी यांच्या वतीनं बाळापूर तहसीलदार यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं की बौद्धगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशा प्रमुख मागणीचं निवेदन आज देण्यात आलं. जर का बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आलाय. बौद्ध विहार हे भारत देशाच्या बिहार राज्यातील एक ऐतिहासिक स्थान आहे. बिहारच्या गया असलेल्या बोधगया येथील महाबोधी मंदिरासाठी जगप्रसिद्ध आहे. येथील बोधी वृक्षाखाली बसून भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती. त्यामुळे या बौद्ध विहारावरती फक्त आणि फक्त बौद्ध पाहिजेत अशी मागणी होती. निवेदन देताना उपस्थित म्हणून बौद्ध भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा बाळापूर तालुका, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, अकोला जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद, आम्रपाली खंडारे, लीनाताई शेगोकार, बावणी व बाळापूर तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर.
रोजी इथं देण्यात आलेला आहे आणि बहुसंख्य यांनी संख्येने जनसमुदाय इथं उमटलेला आहे आणि या राष्ट्रपतींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर राष्ट्रपतीने याची हाक लवकर ऐकली तर ठीक, नाही तर आमच्या वतीने, समाज बांधवाच्या वतीने.